आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील चोरी प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारे, शिरोळ पोलिसांपुढे ठाकले मोठे आव्हान. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शिरोळ तालुका प्रमुख शाखेत झालेली धाडसी चोरी पोलीस खात्याला आव्हान देणारी असली तरी जिल्हा बँक प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी आहे. शिरोळ शहरात वर्षअखेरीस जिल्हा बँकेच्या शिरोळ मुख्य शाखेत झालेली सोन्याची धाडसी चोरी ही प्री प्लॅनने केल्याचं प्राप्त परिस्थितीवरून दिसून आलं आहे. यात प्रामुख्याने बँकेत CCTV कॅमेरे नसणे आणि बँकेच्या मागील बाजूस असणारी ऊस शेती, जेणेकरून कोणत्याही क्षणी ऊसातून पळून जाणे सोयीस्कर होईल. चोरी करताना चोरट्यांनी किमान 15 दिवस अगोदर बँकेवर पाळत ठेवून बँकेत कोणकोणत्या सुरक्षिततेची कमतरता आहे हे हेरूनच चोरीचा प्लॅन केल्याचं दिसून आलं. चोरी करताना चोरट्यांनी बँकेतील इतर लॉकरमध्ये असणाऱ्या पैशाचा विचार केला नाही, केवळ सोने हेच टार्गेट ठेवून रॅकी केली असा प्राथमिक अंदाज आहे. यावरून चोरटे सराईत असून कदाचित शेजारच्या राज्यातील असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टीने शिरोळ पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली आहे. चोरट्यांच्या तपासासाठी शिरोळ पोलिसांची 2, कोल्हापूर इचलकरंजी गुन्हा अन्वेषण विभाग, जिल्हा पोलीस विशेष अशी 5 पथके रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता माने यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.